मराठा आरक्षणासाठी पुन्हा एकदा मनोज दरांगे पाटील राज्य सरकारच्या विरोधामध्ये रस्त्यावरती लढाई लढायला सज्ज झालेले आहेत आज मराठवाड्याच्या हिंगोलीमध्ये मध्येांगे पाटील यांच्या रॅलीला सुरुवात होणार आहे आणि या रॅलीमध्ये त्या वेगवेगळ्या पोस्टर स्वतःमध्ये घेऊन या रॅलीमध्ये सहभागी पुढे पाटील यांचं हिंगोलीमध्ये आगमन होईल या सगळ्या ज्या महिला आहेत ते धरंगे पाटलांच्या रॅलीमध्ये सहभागी होतील काही हातामध्ये पोस्टर घेतलेला आहे लढेंगे जितेंगे असा फलक तुम्ही हा आमचं एकच आहे आमच्या ज्या मागण्या आहेत त्या शासनाने पूर्ण कराव्यात आणि ही शांतता रॅली आहे सुरुवात हिंगोली पासून झालेली आहे आतापर्यंतच्या सभा झाल्या बैठका झाल्या थोडंफार लागू झालं काही नाही झालं काही त्यामुळं आम्हाला ही शांतता रॅली धनंगे पाटलांच्या नेतृत्वाखाली निघालेली आहे त्यामुळं ह्या रॅलीचं तेरा तारखेपर्यंत ह्याची सांगता होणार आहे तर तेरा तारखेला सरकारने आम्हाला जो वेळ दिलेला आहे रंग पाटलांना की आम्ही ह्या मागण्या मान्य करू तुमच्या जर मागण्या मान्य झाल्या आमच्या तेरा तारखेपर्यंत तेरा जुलैपर्यंत तर गरज पडणार नाही आमची विनंती आहे महिलांची लवकर आमच्या स्वयंसेवकांना सूचना आहे येऊ देऊ नका निश्चितच आपण सगळेजण बघत आहोत की दहा संजय पाटील दिवसापासून मराठवाड्या महाराष्ट्रातील लढत आहेत पण कुठेही या निर्धार झालेल्या सरकारला कुठेही जाग आलेली नाही अजून कित्येक पाटलांनी उपोषण केलं शरीर साथ देत नसताना सुद्धा मागचं त्यांचं अमरून उपोषण झालं तरी सुद्धा या मुधार झालेलं शासन अजूनही जागं झालेलं नाहीये त्या अनुषंगाने सहा आज सहा तारखेपासून हिंगोली जिल्ह्यातून रॅलीला शांत रायला सुरुवात झालेली आहे तर तेरा तारखेला संभाजीनगर येथे संपणार आहे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की सरकारने एक महिन्याचा अल्टिमेट दिला होता आणि तो अल्टिमेट म्हणजे तेरा तारखेला पूर्ण होणार आहे आणि सरकार काय निर्णय घेणार आहे याकडे अखंड महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे खरंतर शिंदे सरकारने छत्रपती शिवाजी महाराजांची खोटी शपथ घेतलेली आहे मराठ्यांसाठी मुंबईमध्ये खोटा गुलाल गुला उधळलेला आहे पण याचीही सगळ्यांनी सुद्धा पाटलांनी सगळ्या मराठा समाजाला शांततेने घ्यायला सांगितलेलं आहे पण आता मराठा शांततेच्या भूमिकेत नाही आहे का आता रस्त्यावरची लढाई खोटी शपथ आता आरोप या महिला आंदोलकांनी केलेला आहे काही तुमचं आमचं नातक आहे जय जिजाऊ जे शिवराय म्हणत तुम्ही सर्व एकत्र आलेला आहात आणि आता जरांगे पाटलांच्या रॅलीमध्ये सहभागी होत आहात आज आमच्या हिंगोलीमध्ये धरांगी पाटील यांची जनजागृती शांतता रॅली होणार आहे जनजागृती तर आमची झालेली आहे कारण आम्ही सभा घेऊ घेऊ बैठका घेऊ घेऊ जनजागृती केलेली आहे आणि आता धरांगी पाटीलची रॅली ही शांततेत होणार आहे त्यासाठी आम्ही दोनशे सैनिक सोय नियुक्ती केलेली आहे आमचं धरांगी पाटलाला सुरक्षा कवच पण आमच्या जाऊनच्या लेखीच राहणार आहे आणि आमच्या मागण्या आहे आमची लढाई कोणाच्या विरोधात नाही आहे सरकारच्या सुद्धा विरोधात आमची आमची लढाई आमच्या हक्काच्या मागणीसाठी आहे की आम्हाला उंची सी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्या समोर आहे आमची मागणी मान्य करावी सरकार आपल्याला सूचना आहे कृपया आपली ज्या